आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सोमवारी सायंकाळी दहशतवादी पाकड्यांनी पुन्हा एकदा लष्कराच्या जवानांवर भीषण हल्ला केला. याचा जाहीर निषेध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने इस्लामपूर तहसील परिसरात जोरदार घोषणाबाजी करत करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी पाकड्यांचा धिक्कार असो, उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशा घोषणांनी तहसील परिसर शिवसैनिकांनी दणाणून सोडला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नगरसेवक शकील सय्यद बोलताना म्हणाले, डोडा जिल्ह्यातील जंगलात अतिरेकी लपून बसल्याची माहिती मिळताच राष्ट्रीय रायफल्स व जम्मू काश्मीर पोलिसांच्या संयुक्त पथकाने जंगलाकडे धाव घेऊन शोधमोहीम सुरू केली असता अतिरेक्यांनी पथकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात लष्कराचे कॅप्टन ब्रिजेश थापा यांच्यासह चार जवान आणि पोलीस दलाचे पाच जवान शहीद झाले. आतापर्यंत गेल्या शंभर दिवसात जम्मू विभागात तब्बल दहा दहशतवादी हल्ले झाले आहेत. यामध्ये बारा जवान, दहा नागरिकही मृत्युमुखी पडले आहेत. याला हे नाकर्ते सरकारच जबाबदार आहे. या देशात आज घडीला सरकार नावाची चीज अस्तित्वात आहे का? असेल तर ती नेमकी काय करीत आहे, असा सवाल सय्यद यांनी व्यक्त केला. आतापर्यंत काश्मीर खोऱ्यात दहशतवादी हल्ले होत होते. आता जम्मूमध्ये रोजच असे हल्ले होत आहेत. काल पुन्हा दोडामध्ये लष्कराच्या कॅम्पवर हल्ला झाला. या चकमकीत चार जवान जखमी झाले. तर मग तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये हल्ले थांबल्याचा आव आणणारे सरकार नेमकं काय करतंय? का फक्त देशातील विरोधी पक्षाला संपवण्याचे कट कारस्थान करायचे? राजकीय विरोधकांना संपवण्यात आपली शक्ती खर्च करण्यापेक्षा देशाच्या दुश्मनांशी दोन हात करण्याची हिंमत दाखवावी. सततचे हे दहशतवादी हल्ले होत राहिले तर रोज रोज आपले जवान शहीद होणार. आपण आपल्या जवानांना पुन्हा पुन्हा गमावणार आहोत का? जवानांचे होणारे लाजिरवाणे हत्यासत्र हे सरकारचे अपयश आहे. देशाचे पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायलाच पाहिजे, असेही सय्यद म्हणाले. यावेळी मानव गवंडी, युवासेना तालुका अधिकारी फजल हवालदार, युवासेना शहर अधिकारी दीपक कळसे, जमीर नालबंद, तात्यासाहेब बामणे, सुनील कोकरे, दीपक जाधव, मुस्तकीम डांगे, आसिफ दिवान, संग्राम दमामे, दीपक जाधव, अशोक चव्हाण आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लपून बसलेले आहेत. ही बातमी कळताच लष्कराचे जवान आणि जम्मू काश्मीरचे लोकल पोलीस या टीमनं यांचा शोध घेण्याची सुरुवात केली आणि या शोध घेत असताना या जंगलामध्ये जवानांच्या वर या दहशतवाद्याने अंधाधुंद गोळीबार केलेला आहे. यामध्ये लष्कराचे कॅप्टन ब्रिजेश थापा हे शहीद झालेले आहेत. त्यांच्या सोबत चार जवान शहीद झालेले आहेत.
त्याचबरोबर गेल्या शंभर दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत आणि जर आमच्याकडे या ठिकाणी सांगितलं जात असेल सरकारकडून तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलेला आहे, त्यामुळे दहशतवादी आता त्या ठिकाणी नाही आहे, दहशतवाद संपलेला आहे. मग सातत्याने शंभर दिवसामध्ये दहा दहशतवादी हल्ले जम्मू काश्मीरमध्ये झाले, त्याला जबाबदार कोण आहे? खरंच देशामध्ये आपल्या सरकार आहे का? या सरकारचं अस्तित्व या देशामध्ये आहे का? हेही पाहणं गरजेचं आहे. आणि सातत्याने या दहशतवादी हल्ल्यामुळे जे आमचे जवान जात आहेत, शहीद होत आहेत, यांना आम्ही सातत्याने श्रद्धांजली वाहण्यापेक्षा आमच्या सरकारने, या नाकर्त्या सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी आणि पंतप्रधान मोदी आणि या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी या जाणीवपूर्वक याचा या जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतोय. सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज जोरदार निदर्शनं या ठिकाणी केलेली आहेत, परंतु आमचं सरकार मात्र देशाच्या दुश्मनांशी दोन हात करण्याऐवजी इथं विरोधकांना चिरडण्याचं काम करतंय, हे देखील थांबलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी आम्ही आज आपल्या समोर या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.